नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे.
शिवाजी महाराजांना सेक्युलर ठरविण्याचा प्रयत्न करणाऱ्या 'खालिद का शिवाजी' या चित्रपटावर बंदी घाला, हिंदू राष्ट्र समन्वय समितीची आंदोलनाद्वारे मागणी.
हिंदू आहेत, एकदा घराबाहेर निघले तर मग काही खरं नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आम्हाला अजिबात पटत नाही, कारण आम्ही घेतो तो श्वास आणि खातो तो घास छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आणि संभाजी महाराजांमुळे. जय
छत्रपती संभाजी महाराज की
जय. धन्यवाद.
नमस्कार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.